हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय बारावा अध्यायाचं नाव आहे भक्तियोग. नवव्या श्लोकाचं तात्पर्य शेवटच्या पॅरेग्राफपासून वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. भक्तियोगाच्या नियामक विधिविधानांचे पालन करण्यासाठी मनुष्याने निष्णात आध्यात्मिक गुरुच्या मार्गदर्शनाखाली विशिष्ट नियमांचे पालन केले पाहिजे. व्यक्तीने अधिकृत गुरु शिष्य परंपरेतील व्यक्तीकडून मार्गदर्शन घेतलं पाहिजे. मनुष्याने आध्यात्मिक गुरूंचं मार्गदर्शन घेताना खूप काळजी घेतली पाहिजे. ते आध्यात्मिक गुरु योग्य त्या संप्रदायातले आहेत ना, अधिकृत संप्रदायातले आहेत ना, गुरु शिष्य परंपरेतील आहेत ना, हे त्यांनी पाहिलं पाहिजे. आणि अशा अधिकृत निष्णात ऑथेंटिक आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनाखाली त्या मनुष्याने भक्तियोगाच्या नियामक विधिविधानांचं मार्गदर्शन घेतलं पाहिजे आणि त्यांनी सांगितल्यानुसार त्यांनी सर्व हे भक्तीतले नियम आहेत त्यांचं पालन केलं पाहिजे. पुढे वाचते आहे. उदाहरणार्थ, प्रातःकाळी लवकर उठून स्नान करणे, अर्चविग्रहाला फुले वेचून अर्पण करणे, अर्चविग्रहासाठी भोग तयार करणे, प्रसाद ग्रहण करणे इत्यादी. तर श्रील प्रभुपाद इथे काही नियम देत आहेत. तर भक्तीत आलेला हा जो व्यक्ती आहे तो आपल्या आध्यात्मिक गुरूंच्या सर्व मार्गदर्शनाखाली भक्तिमय कार्य करत असतो. जसं असा भक्त आहे, पूर्वी जरी तो आपल्या भौतिक जीवनात आळसात लोळून पडत असेल, मात्र आता भक्तीत आल्यावर तो भल्या पहाटे उठतो. तर असा हा व्यक्ती आहे तो स्वतःला अतिप्रिय असलेली जी झोप आहे ती सुद्धा भगवान श्रीकृष्णांच्या संतुष्टीसाठी त्यागतो. तर असा हा जो भक्त आहे तो भगवंतांच्या विविध सेवा जेव्हा भक्तांच्या मार्गदर्शनात करत असतो तेव्हा भगवंत आपल्या सगळ्यांच्या अगदी निकट जवळ राहत असतात हे आपण जाणतोच. आपल्या प्रत्येकाच्या हृदयात भगवंत आहेत आणि हा जो भक्त प्रयत्न करतोय त्याचे प्रत्येक प्रयत्न भगवंत बघत असतात आणि भगवंत खुश पण होत असतात की मला सोडून गेलेला हा जो जीवात्मा आहे तो पुन्हा माझ्याकडे परत येण्यासाठी प्रयत्नशील आहे. असा भक्त आहे तो आपलं जे संसारिक जीवन आहे, कुटुंबाची जबाबदारी आहे, नोकरी कामधंदा आहे, ते सगळं सांभाळून आपल्याला वेळ मिळेल तेव्हा किंवा अगदी रविवारी तरी सुट्टीच्या दिवशी तरी मंदिरात जातोच आणि तिथे भगवंतांचं दर्शन घेतो, भक्तांचे भक्तांना भेटतो आणि भगवंतांविषयी श्रवण करतो, भगवंतांचं पूजन करतो. घरी सुद्धा तो देव्हाऱ्यामध्ये भगवंतांचं पूजन करतो, भगवंतांना फुलं वाहतो. अशा रीतीने सगळे जे भक्तीतले विधी आहेत तो भक्त करतो. हे सगळं केल्यामुळे काय होतं तर तो भगवंतांच्या सेवेत लागतो. पुढे वाचते आहे याप्रमाणे मनुष्याने पाळावयाचे अनेक विधी नियम असतात आणि त्याने शुद्ध भक्ताकडून भगवद्गीता व श्रीमद भागवताचे सतत श्रवण केले पाहिजे. तर अनेक सारे विधी नियम आपल्याला भक्तीमध्ये सांगितले जातात. आणखीन इथे एक म्हटलं आहे की शुद्ध भक्ताकडून भगवद्गीता श्रीमद भागवताचं सतत श्रवण केलं पाहिजे. आता मी नित्य नियमाने हे भगवद्गीतेतलं तुम्हाला सांगत असते, तर कुणी मला प्रश्न विचारेल काय तुम्ही शुद्ध भक्त आहात का? तर मी उत्तर देईन नाही, मी शुद्ध भक्त नाहीये, पण मी शुद्ध भक्त होऊ इच्छिते. जसं एकदा श्रील प्रभुपादांना त्यांच्या शिष्याने विचारलं, प्रभुपाद मी शुद्ध भक्त कशा प्रकारे बनू शकतो? तर प्रभुपाद म्हणाले, डिझायर, इच्छा, शुद्ध भक्त बनण्याची तीव्र इच्छा आपल्याला हवी. तर प्रभुपाद सांगतात की जीवाने भगवान श्रीकृष्णांपासून वेगळं होऊन स्वामी बनण्याची इच्छा केली तर भगवंतांनी एवढं मोठं भौतिक जगत बनवलं, जीवांना भौतिक शरीर दिलं, इतर सगळ्या सुविधा उपलब्ध करून दिल्या. आणि जर आपण भगवंतांची भक्ती करू इच्छित आहोत, भगवंतांच्या भक्तीमध्ये प्रगती करू इच्छित आहोत, तर भगवंत का बरं आपल्याला मदत करणार नाहीत?
श्रील प्रभुपाद समजवतात की भगवान श्रीकृष्णांच्या कृपेनेच आपण भक्तीमध्ये प्रगती करू शकतो. केवळ अशी प्रगती करण्याची प्रामाणिक इच्छा आपण करायला हवी आणि ज्या काही उपलब्ध गोष्टी आहेत त्यांचा वापर करून आपण भक्तीमध्ये प्रयत्नशील व्हायला पाहिजे. वैष्णवाचार्य समजवतात, शुद्ध भक्त दोन प्रकारचे असतात. एक जे शुद्ध भक्त आहेत आणि दुसरे जे शुद्ध भक्त बनू इच्छित आहेत ते. आपण सगळे शुद्ध भक्त असलेल्या श्रील प्रभुपादांनी लिहिलेल्या तात्पर्यांचं आता वाचन करत आहोत. वरिष्ठ भक्तांनी या श्लोकांवर अनेक सारी प्रवचनं दिली आहेत. ती विविध प्रवचनं ऐकून मी नोट्स काढते आणि तुम्हाला भगवद्गीता समजवण्याचा प्रयत्न करते. तर आपण सगळे अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून या वैदिक ग्रंथाचं, भगवद्गीतेचं श्रवण करीत आहोत आणि असं आपण नित्य नियमाने केलं पाहिजे. जसं श्रील प्रभुपाद इथे लिहितात ना, आपण वाचलं की आपण नाही, याप्रमाणे मनुष्याने पाळावयाचे अनेक विधी नियम असतात आणि त्याने म्हणजे मनुष्याने शुद्ध भक्ताकडून भगवद्गीता आणि श्रीमद भागवताचे सतत श्रवण केले पाहिजे. नित्यम भागवत सेवया. तर जेव्हा आपण रोज नियमितपणे असं भगवद्गीता श्रीमद भागवतांचं श्रवण करू, त्यामुळे काय होणार आहे ते श्रील प्रभुपाद पुढे लिहित आहेत, ते वाचूया. अशा अभ्यासामुळे कोणताही मनुष्य भगवत प्रेमाच्या अवस्थेप्रत उन्नत होऊ शकतो आणि नंतर निश्चितच भगवत धामाची प्राप्ती करण्यात तो अग्रेसर होतो. विधिविधानानुसार आणि आध्यात्मिक गुरुच्या मार्गदर्शनाने केलेल्या या भक्तियोगाच्या अभ्यासाने निश्चितपणे भगवत प्रेमाच्या स्तराप्रत उन्नती होते. तर अशा प्रकारे भक्त आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनाखाली, वरिष्ठ भक्तांच्या मार्गदर्शनाखाली जीवनभर भक्तिमय सेवेमध्ये, भक्तिमय कार्यामध्ये जेव्हा लागतो, कार्य करत राहतो, तेव्हा निश्चितच तो भगवत धामात जाण्यासाठी पात्र होतो. तर नववा श्लोक आहे तो आपला वाचून पूर्ण झाला आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.